अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
एका चिमुरड्याचा मृतदेह गाठोड्यात बांधून नदीत फेकून दिल्याची धक्कादायक आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना शुक्रवारी संध्याकाळी कोपरगाव तालुक्यातील चासनळी शिवारात उघडकीस आली असून या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. घटनास्थळी कोपरगाव तालुका पोलीस पोहोचले असून मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी कोपरगाव ग्रामीण रुग्णालय येथे पाठवण्यात आला आहे. सदर बालहत्येचा प्रकार असल्याची चर्चा असून बालकाची हत्या कोणी आणि का केली याबाबतचा तपास पोलिसांनी सुरू केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कोपरगाव तालुक्यातील चासनळी शिवारातून वाहणाऱ्या गोदावरी नदीच्या पाणी पात्रात पांढऱ्या रंगाच्या एका गाठोड्यात लहान मुलाचा मृतदेह असल्याचे ग्रामस्थांना समजल्यानंतर त्यांनी तात्काळ कोपरगाव तालुका पोलिसांना माहिती दिली. पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन घटनास्थळी गाठले. सदर गाठोड्याला बाहेर काढून बघितले असता त्यामध्ये अंदाजे 5 ते 6 वय वर्ष असलेला एका मुलाचा मृतदेह आढळून आला आहे. सदर बालकाची ओळख पटवण्याचे काम सुरू असून पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह रोखठोक मराठीचे प्रतिनिधी अमित खोकले यांच्या रुग्णवाहिकेतून कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. याबाबत पोलीस गुन्हा दाखल करून पुढील तपासाचे चक्रे फिरवणार आहेत. घटनास्थळी शिर्डी उपविभागाचे पोलीस उपअधीक्षक शिरीष वमने यांनीही भेट दिली आहे. नेमका हा प्रकार काय, सदर बालकाची हत्या झाली तर ती कोणी आणि कशासाठी केली असावी अशा प्रकारची चर्चा असून याबाबत खरी माहिती शवविच्छेदन अहवाल प्राप्त झाल्यानंतर आणि पोलीस तपासानंतरच समोर येणार आहे.